जर आपल्याला शोधायचा म्हणून म्हटला तर हल्ली मुक्काम आंदोलनात इतकी सतत लोकांच्या प्रश्नासाठी ते आंदोलन करत असतात. समताधिष्ठित समाज रचनेचा ध्यास घेऊन काम करणारा आणि चळवळीला आयुष्य वाहून घेतलेला हा माणूस आहे. ज्यांनी वीस पंचवीस तीस वर्षापूर्वी हा लढा सुरू केला तो अजूनही अविरतपणे तसाच चालू आहे. स्वतःच चांगलं आयुष्य जगायचं सोडून हा माणूस नेहमी धडपडत धडपडत जे आपल्या पाठीमागे पडलेले आहेत त्यांचे हात हातात घेऊन त्यांना पुढे आणण्यासाठी लढतोय. मग जल जंगल जल जंगल जमीनचा लढा असेल, अनेक शोषित वंचितांचे अनेक लढे असतील, जे शपांच्या नजरेतला सर्वोत्तम कार्यकर्ता असेल किंवा एमजीच्या तालमीत घडलेला एक सशक्त वैचारिक परिमाण असं आपण त्यांना म्हणू शकतो. कांदा प्रश्न, शेती प्रश्न, विद्रोही सांस्कृतिक चळवळीसारखी एक मोठी सांस्कृतिक चळवळ आणि त्याची किती गरज आहे तुम्हाला आजच्या बातम्यांमधनं कळालेलं असेल की विद्रोही सांस्कृतिक चळवळीची गरज किती आहे. जो या वर्ण वर्चस्ववादाला खतपाणी घालणाऱ्या लेखकांना आता अध्यक्षपदाची गळ्यात माळ घातली गेली काही तासांपूर्वी, त्यावेळेस विद्रोही सांस्कृतिक चळवळ हा माणूस इतक्या यशस्वी पद्धतीने ताईंच्या संदर्भानं सोबतीनं हा चालवत आहे. घर हे चळवळीचं कार्यालय त्यांनी केलेलं आहे. मग गाथा पुनरुत्थान दिवस श्री क्षेत्र देहूमध्ये जाऊन साजरा करणं असेल किंवा नंदुरबार सारख्या धुळ्यासारख्या त्या क्षेत्रामध्ये आदिवासींच्या हक्कासाठी लढणं असेल, आणि या सगळ्यांमध्ये नव्याण्णव साली झालेला प्रतिमाताईंसोबतचा सत्यशोधकी विवाह आणि त्या दोघांच्या संघर्षाचा आजचं फलित म्हणजे अनेकांना मिळालेला न्याय, असं चाळीस वर्ष not out राहून शोषणकर्त्यांची झोप उडवून लढत राहणारा एक योद्धा आपल्यामध्ये आहे. आणि मी अभिमानानं सांगू शकतो की एक ताटकळ्याचा स्वाभिमानी अभिमानी कॉम्रेड मी पाहिला आहे आणि त्याचं नाव आहे कॉम्रेड किशोर ढमाले. आपण त्याचा सन्मान आज करणार आहोत. तर हा सन्मान आपण करताना आपल्या सर्वांच्या मार्गदर्शिका प्रतिमाताई आणि गाथाताई विनंती करतो की प्रवीणदादांचा आग्रह आहे, काही तुमची इच्छा नसेल तरी आमच्याकडे कृपया आपण विचार करावं यावं. ज्या ज्या वेळेस ज्योतिबांना लढा दिला तिथे सावित्री ही उपस्थित होती, ती सहकार्यासाठी असेल. आजही ते सहकार्य म्हणून आम्हाला तुम्ही कृपया विचार करावं यावं आणि सोबतीला पुढच्या पिढीचा वारसा चालवण्यासाठी तुम्ही जे त्यांनी आता गाथा हिने देखील या ठिकाणी यावं अशी विनंती करतो. गाथा कृपया विचार यावं.
या या या.
जोरदार टाळ्यांचा गजर आपण करूया.
जवळ ये, जवळ ये.
कॉम्रेड किशोर ढमाले साठ वेळाचा सत्यशोधक बरोबर आपला आग्रह त्यांची भाषण दिसत असतील, पण अतिशय मधात माणूस मी अनुभवलेला माणूस आहे. ज्यांच्या सत्यशोधक जागर नाशिकमध्ये अनेकांनी आणि कविता छापली होती आणि घराघरामध्ये सामान्य कार्यकर्त्यांचं होतं हे चांगलं माहित असणारा किसान महासभेचे राष्ट्रीय पदाधिकारी, युवक काँग्रेसचे सदस्य आणि मोर्चाची संघटनेमध्ये काम करणारे, आदिवासींच्या हक्कांसाठी स्वतंत्र विशेष मागणी ज्यांच्या माध्यमातून चालू आहे ते कॉम्रेड किशोर ढमाले यांचा सन्मान या होतोय फुले पगडी, छत्रपतींची मूर्ती आणि जगन्नाथ सरकारांचं अनुवाद केलेलं पुस्तक. धन्यवाद. आणि या काळाच्या सत्रामध्ये मी पुन्हा एकदा आमंत्रित करतो आदरणीय कॉम्रेड किशोरजी ढमाले, आपण आम्हाला या सत्राला उत्तर द्यावं आणि संबोधित करावं. जोरदार टाळ्यांचा गजर करूया. कॉम्रेड किशोरजी ढमाले, जय महाराष्ट्र.
ते म्हणाले फोटो पुरते तरी पगडी ठेवा. तर त्यांनी सांगितलं त्या पद्धतीनं हे फार अवघड आहे महात्मा फुलेंची पगडी. तर आम्ही आमच्या घरी एन डी पाटील सर आलेले होते, तेव्हा त्यांना आम्ही पगडी दिलेली होती. आणि परवा एक जूनला डॉक्टर बाबासाहेबांचा सत्कार करण्याचा ठरलं, तेव्हा आम्ही महात्मा फुलेंची पगडी त्यांना दिली. तेव्हा हे माझे ते गुरु आहेत, त्यांच्या परंपरेमधला हा वारसा आहे. तर हे फार अवघड आहे तसं असताना महात्मा फुलेंची पगडी. आज महाराष्ट्र धर्म परिषद घेण्याच्या निमित्तानं या मंचावर उपस्थित असणारे सर्व मान्यवर श्रीरामजी पवार, प्रकाशजी पवार, दीपक पवार आणि आताच माझ्या बोललेले नितीन पवार. तर आता नितीन पवार बोललेले आहेत आणि माझे तीन पवार आहेत आणि मध्ये मी बोलले उभा. तर तर अडचणीचा अडचणीचा आहे. म्हणजे आता आमचे जुने मित्र आहेत, ते नेहमीच असे अडचण करतात. खरं तर त्यांचा आणि माझा स्वभाव असा आहे की जरा आपण मागं राहायचं आणि इतरांना आपण स्पेस, अवकाश द्यायचा. तर इथं खरं तर मी तेच म्हणलेलं होतं की सत्कार कशासाठी असं मी प्रवीण दादांना विचारलं. जवळजवळ एक सहा महिन्यापूर्वी आपलं बोलणं झालेलं होतं. त्यावेळेस प्रवीण दादा म्हणाले की नितीन पवार एका बैठकीमध्ये होतो तेव्हाच प्रवीण दादा बोलले. मी <laughs> आणखीन एक पवार येणार होते, म्हणजे भरपूर. तर हे मी म्हटलं तर सत्कार कशासाठी, कारण याचं कारण असं आहे की दोन हजार सातच्या दरम्यान मला महाराष्ट्र शासनानं बहुराष्ट्रीय पवन ऊर्जा कंपन्यांच्या विरोधामध्ये शेतकऱ्यांची आणि आदिवासींची जमीन वाचवण्यासाठी लढा देतो म्हणून मायबाप सरकारनं मला पाच जिल्ह्यातून हद्दपार करण्याची नोटीस काढलेली होती. त्यावेळी माझे नेते प्राध्यापक भाई पाटील सर म्हणले की आता यापुढे तुला कुठलाही पुरस्कार नाही मिळाला तरी चालेल, महाराष्ट्र सरकारनं तुला इमानदारीचा पुरस्कार दिला.
तर आता ही एक गोष्ट आहे. आणि दुसरी गोष्ट अशी आहे की आजचा काळ जो आहे हा सत्कार स्वीकारण्यासारखा काळ नाही. अत्यंत विपरीत असा काळ चाललेला आहे. लोकशाहीचा, स्वातंत्र्याचा, समतेचा, संविधानाचा रोज खून पडतो आहे. आणि या देशाची ही समतेची, लोकशाहीची मूल्य परंपरा आहे, ज्याला आपले कॉम्रेड शरद पाटील अब्राह्मणी मूल्य परंपरा म्हणत होते, तर ह्या मूल्य परंपरेचा खून पडत असताना आणि आपण त्याच्या विरोधामध्ये आपल्यामध्ये असलेल्या सर्व शक्तीनिशी, क्षमतेनिशी प्रतिकार करत असताना आपण खरोखर सत्कार स्वीकारावा का? कारण मी एक ज्या पिढीचं प्रतिनिधित्व करतो त्या जे पिढी ही साधारणतः आणीबाणीनंतरच्या काळामध्ये पुढे आलेली पिढी आहे आणि आणीबाणीच्या आधीचा जन्म आहे. तर ती एक राजकीय आणीबाणी होती. आता संपूर्ण देशामध्ये अघोषित आणीबाणी लादण्यात आलेली आहे आणि या अघोषित आणीबाणीचा परवा महाराष्ट्र सरकारनं, म्हणजे मोदी शहांच्या अघोषित आणीबाणीचा परवा महाराष्ट्र सरकारनं जनसुरक्षा कायदा नावाचा कायदा करून घोषित आणीबाणीमध्ये रूपांतर केले. आता प्रतिकाराचा, प्रतिवादाचा आणि स्वाभिमानाचा, आत्मसन्मानाचा शब्द काढून हा या देशामध्ये गुन्हा झालेला आहे. आणि आपण सर्व पारतंत्र्यात आणि गुलामी गेलेलो आहोत. धार्मिक गुलामीपासून सुरुवात झाली आणि धर्म ज्या जाती संस्थेला आधार देतो त्या जातीच्या गुलामीमध्ये पण होतोच. आणि पुन्हा आज भाषेची, संस्कृतीची अशी सर्व प्रकारची गुलामी जीवनाच्या सर्व क्षेत्रामध्ये आगेकूच करते आहे आणि अत्यंत प्रतिकूल असा काळ, ज्याचं मार्क्सवादी परिभाषेत सांगायचं तर हा प्रतिक्रांती झालेला कालखंड आहे. आणि मी मागे म्हणलं, प्रवीण दादांवरती ज्या दिवशी हल्ला झाला तर ते आम्हाला सगळ्यांना एक प्रकारचा हा इशारा होता की तुम्ही कदाचित दाभोळकर आणि पानसरे विसरला असाल असं त्या हल्ला करणाऱ्यांच्या मनामध्ये आहे की तुम्ही कदाचित ते विसरला असाल दहा एक वर्षापूर्वीच, पण आम्ही हे नव्याने करू शकतो. आणि म्हणून त्यांनी प्रवीण दादांवरचा हल्ला हा त्यांच्या एकट्यावरचा हल्ला नव्हता, ते ज्या मूल्यांचं आणि विचारांचं प्रतिनिधित्व करतात त्या विचारांवरचा हल्ला. आणि मला हे फार वाईट वाटतं जेव्हा मी असं ऐकतो कधी कधी लोक असं म्हणतात की माणसं मारायला पण विचार मारणार नाही. अरे पण माणसांच्या निमित्तानंच विचार भौतिक स्वरूपात अस्तित्व.
त्यामुळं माणसं मारणं हे विचार मांडण्याच्या प्रक्रियेचाच एक भाग आहे आणि ते गुलामीच्या बेड्या घट्ट करण्याच्या प्रक्रियेचाच भाग आहे. तो एक प्रकारचा दहशतवाद आहे आणि हा दहशतवाद हा आजूबाजूलाच नव्हे तर आपल्या प्रत्येकाच्या घराच्या उंबरठ्यावर आलेला असताना आपण त्याचा जर प्रतिवाद नव्या नव्या पद्धतीने करणार नसू तर आपण या काळात माणूस म्हणून जगण्यास लायक नाही, हे आपण लक्षात घ्या. परिस्थिती अशी आहे की प्रवीण दादांवरचा हल्ला ज्यावेळेस झाला त्याच वेळेस मी त्यांना म्हटलं की हे हा विचारांवरचा हल्ला आहे, हा एका समूहावरचा प्रवाहावरचा हल्ला आहे आणि या देशामध्ये आता काळ बिकट होत चाललेला आहे आणि म्हणून नव्या पद्धतीचं विचारांचं एक ध्रुवीकरण हे आपण केलं पाहिजे. आम्ही सातत्यानं गेली काही वर्ष ते करत आहोत आणि माझं जाण्याचा स्वभाव म्हणूनच मी प्रवीण दादाही त्या त्या दिवशी स्टेजवर आले नाही आणि मी स्टेजवर असूनही मी काही बोललो नव्हतो. शिवसन्मान जागर परिषद आपण ही घेतली होती. बाबा पुरंदरेंना जेव्हा महाराष्ट्र भूषण पुरस्कार दिला तर त्याच्या विरोधामध्ये याच बालगंधर्वामध्ये हाऊसफुल अशा पद्धतीची आपण शिवसन्मान जागर परिषद घेतली होती. आणि ज्ञानेश महाराव, जितेंद्र आव्हाड, नंतर श्रीमंत कोकाटे सर होते आणि प्रतिमा परदेशी होत्या. हे चार जण भाषण करत होते आणि त्याच्या तिघांच्या मी आणि प्रवीण दादा आम्हीच त्याच्यामध्ये होतो. आणि ते नंतर महाराष्ट्रभर आम्ही हे शिवसन्मान जागर परिषदांचं पीक हे महाराष्ट्रभर नेलं. आता शिवसन्मान जागर परिषद असो किंवा त्याच्या आधीचा राजमाता जिजाऊंवरती झालेला हल्ला असो देशकालीन प्रकरणाच्या निमित्तानं, तर हे जे महाराष्ट्रामध्ये अलीकडच्या काळातल्या ज्या कटू गोष्टी आहेत तर त्या प्रत्येक वेळी आम्ही बरोबर होतो. आणि मला असं वाटतं की या याच्यामध्ये खरं तर याचा एक अलीकडच्या काळामध्ये या प्रतिक्रांतीच्या विरोधातल्या लढ्याचा एक एक सांगोपांग अशा पद्धतीने नोंद असलेला इतिहास लिहिला गेला पाहिजे. कारण असं आहे की पुन्हा त्या काळातील बहुजनांची बदनामी केवढा प्रचंड, म्हणजे बांधांबरोबरच्या हल्ल्यानंतर तुम्ही अं, विचारांचे आणि ज्ञानाचे शत्रू आहे, म्हणजे जे खरोखर ज्ञानाचे शत्रू होते त्या मंडळींनी त्यांच्याकडे असलेल्या साधनांच्या आधारे इथल्या बहुजन समाजाला ज्ञानाचा शत्रू ठरवलं. मग हे जे घटित आहे महाराष्ट्रामधलं, तर याचा प्रतिवाद आपण केला पाहिजे आणि ही अवघड लढाई आहे आणि ती जीवनाच्या सर्व क्षेत्रामध्ये लढावी लागेल.
म्हणजे आम्ही आदिवासी शेतकरी समूहासाठी लढतो. आता या सतरा अठरा एकोणीसला आमच्या संयुक्त किसान मोर्चाचे नेते दिल्लीवरनं विदर्भामध्ये येणाऱ्या कापसाच्या प्रश्नावरती आम्ही दौरा करतो आहोत. कापसाचा शेतकरी आता सर्वाधिक अडचणीमध्ये आहे, तर त्या शेतकऱ्याच्या संदर्भामध्ये आम्ही एक पाहणी दौरा या संयुक्त किसान मोर्चाच्या नेत्यांचा ठेवलेला आहे. तर शेतकऱ्यांच्या आत्महत्येबद्दल आता स्वप्नील चौधरी कविताही मांडली. प्रश्न अत्यंत गंभीर आहे. जीवनाच्या सर्व क्षेत्रामध्ये आपल्याला लढावं लागेल. आदिवासींची लढाई जल, जंगल आणि जमिनीच्या प्रश्नावरची आहे, अस्तित्वाचीच लढाई आहे. आणि या सगळ्या अस्तित्वाची लढाई, भौतिक लढाई एका बाजूला चाललेली असताना नेमका सुरुवातीला जो हल्ला होतो तो आपल्या आत्मसन्मानावर होतो, तो आपल्या संस्कृतीवर होतो आणि तो आपल्या इतिहासावर होतो. ऐतिहासिकदृष्ट्या म्हणजे माणसाला पराभूत कुठं केलं जातं, लढाईच्या आधी बहुजन समाजाला इतिहासाच्या आणि संस्कृतीच्या क्षेत्रामध्ये पराभूत केलं जातं. एक लक्षात घ्या, छत्रपती शिवाजी महाराजांच्या बदनामीच्या संदर्भामध्ये का आणि केव्हा झाली ती बदनामी, तर ही बदनामी ही जागतिकीकरणाच्या नंतर या ठिकाणी शेतकऱ्यांच्या आत्महत्या वाढलेल्या आहेत आणि शेती आणि जमीन हे हिरावून घेतली जात आहे. माणसाचं अस्तित्व हिरावून घेण्याची सुरुवात होते आणि त्यावेळेस माणसं लढू नये म्हणून त्याच्यावरती सांस्कृतिक हल्ला केला जातो. आणि म्हणून पहिला हल्ला हा छत्रपती शिवाजी महाराजांच्या निमित्तानं केला गेला. हे एक सांस्कृतिक युद्ध आहे. हे युद्ध बळीराजापासून या देशामध्ये खेळलं गेलेलं आहे. आणि म्हणून आपण आज महाराष्ट्र धर्म परिषद आपण घेतलेली आहे. इतिहासामध्ये आपण सातत्यानं बघितलेलं आहे की हे सांस्कृतिक हल्ले जे आहेत हे हल्ले, कारण सांस्कृतिक युद्धामध्ये आपण निकामी झालो ते पुढे आपण भौतिक लढाई लढू शकत नाही. आणि म्हणून हे आपण जाणीवपूर्वक जाणतेपणानं लक्षात घेण्याची गरज आहे. महाराष्ट्र हे जनस्थान होतं पूर्वी. कॉम्रेड शरद पाटील याच्याबद्दल इतिहास आहे, दादाजी पाटलांनी तो मांडलेला आहे याच्या आधी. तर शरद कॉम्रेड शरद पाटील असं म्हणतात की ह्या जनस्थानाची राणी शूर्पणखा होती. जी शूर्पणखा का होती, शरद पाटलांनी त्याचा अर्थ सांगितलाय की इतकी सुंदर नखाची स्त्री की जी नखावर सूप लिलया तोलत होती, धान्य पाखरताना जी स्त्री लिलया नखावर सूप तोलते ती शूर्पणखा. या शूर्पणखेचं आणि एकंदर या जनस्थानाच्या राण्यांचं विकृतीकरण. खरं तर हा महाराष्ट्र धर्म आपण जेव्हा याची चर्चा हे मान्यवर करणार असाल, पण ते करताना आपण हा जो खरा समतेचा इतिहास घडवण्यात आलेला आहे हा इतिहास पण सांगितला पाहिजे. बी पेरलं की झाड उगवतं हे या देशामध्ये स्त्रीनं सांगितलं आणि स्त्रीनं ते प्रत्यक्षात आणलं आणि म्हणून या देशामध्ये स्त्रियांची सत्ता होती, स्त्री सत्ता होती. निरुती, शूर्पणखा, अंबा, चतुर्शृंगी या सगळ्या देव्या ज्या आहेत या स्त्री सत्तेच्या आद्य राण्या होत्या आणि शेतीचा शोध त्यांनी लावला म्हणून त्याची कृतज्ञतेची भावना म्हणून आपण त्याची पूजा करतो आणि त्या त्या इतिहासाचं विकृतीकरण करण्यात आलं. आजही आमच्या इकडे आदिवासी भागामध्ये नंदुरबारचा आदिवासी जेव्हा याह्या जातो तेव्हा तो घरातल्या टोपलीमध्ये धान्य घेतो आणि याह्या डाबमध्ये सातपुड्याच्या पर्वतामध्ये देवी आहे, त्या देवीच्या देवी कुठे आहे तर कणकीमध्ये धान्य आहे आणि त्या धान्यामध्ये ती देवी आहे. कारण ती धनधान्याची देवी होती, ती कृषी संस्कृतीची आद्य देवी होती आणि म्हणून त्या देवीच्या देवीच्या बद्दलची कृतज्ञता म्हणून टोपलीवर सुद्धा धान्य घेऊन जायचं टोपलीमध्ये आणि ते टोपलीचं धान्य त्याच्यात टाकायचं आणि त्यातनं मिक्स झालेलं धान्य जे आहे एकत्र धान्य घेऊन यायचं आणि ते आपल्या बीमध्ये बियांमध्ये टाकायचं आणि त्याची पेरणी करायची. हे आजही आदिवासी सातपुड्यातले आणि सह्याद्रीतले आदिवासी करतायत. तर ही स्त्री सत्तेची नेणीव आहे. हे आपण महाराष्ट्र धर्माच्या निमित्तानं लक्षात घेतलं पाहिजे. आपला इतिहास जर आपण समजून घेतला नाही, आपली समतेची परंपरा आपण समजून घेतली नाही तर आपण वर्तमान बदलू शकत नाही आणि भविष्य तर कधीच घडवू शकत नाही. आणि म्हणून या अर्थानं इतिहास समजून घेतला तो जातीच्या, आता खरं तर महाराष्ट्र धर्माची चर्चा उल्लेख केला म्हणून पवारांनी की हे रामदासांनी वगैरे सांगितलं. गोष्ट कशी आहे, संकल्पना किंवा शब्द जे आहे ते प्रक्रियेमध्ये तयार होतात, पण प्रक्रियेमध्ये त्यांना अर्थ प्राप्त होतो. महाराष्ट्र धर्माला रामदासांनी दिलेला अर्थ, महाराष्ट्र धर्माच्या संदर्भात रामदासांचं उदात्तीकरण करणाऱ्या विसाव्या शतकातल्या विका राजवाड्यांनी त्याचं केलेलं विवेचन, या गोष्टी ज्या आहेत ह्या बदलण्याला शक्य आहे की नाही? आहे शक्य. याचं कारण असं की या महाराष्ट्र धर्माच्या खऱ्या खुऱ्या समतेच्या परंपरेवर पांघरून घालण्यासाठी त्यांनी जे काही त्याला शेंदूर फासलेला आहे तो बाजूला करत आत्म खऱ्या अर्थानं सत्व असलेला महाराष्ट्र धर्म जो आहे तो सांगण्याचं काम केलं. आणि तो सांगायचा असेल तर इतिहास आणि संस्कृती आपल्या बाजूने आहे. आपण काही कलियुगात राहण्याचं कारण नाही, फक्त आपण जाणतेपणानं आणि सखोलतेनं आणि सम्यक पद्धतीनं या इतिहासाची मांडणी केली पाहिजे. जर कुठलाही विविक्षित नितीन पवारांसारखा विविक्षित असा जातीय अभिमान जो आहे तो बाजूला सारून समस्त बहुजनांच्या बाजूला आपण उभं राहिलं पाहिजे. आणि हे आपण लक्षात घेतलं पाहिजे. सशक्तपणा सशक्त परंपरा आपल्या बरोबर आहे. नामदेवांच्या अभंगांचा समावेश पंजाब मधल्या गुरु नानकांच्या नानकबाणीमध्ये झालेला आहे. त्रेसष्ट अभंग नामदेवांचे.
एक करुणेचा महासागर नामदेवांच्या मध्ये होता. आणि म्हणूनच जाती व्यवस्था विरोधी लढणाऱ्या पंजाब मधल्या शिखांना ती जाणीव झाली आणि या मराठी माणसाच्या, बहुजन माणसाच्या अभंगांचा समावेश त्यांच्या गुरुबाणीमध्ये केला, गुरुग्रंथामध्ये, साहेबामध्ये. तर हे जे आहे मूल्य जे आहे त्या मूल्यांशी आपण एका एकात्म राहिलो, त्याच्याशी एकरूप राहिलो, तर त्या मूल्यांची मूल्यांमध्ये जी शक्ती आहे ती आपल्याला एक वैश्विकता देते आणि ती वैश्विकता नामदेवांमध्ये. संत तुकाराम महाराज म्हणाले ना, ते परत परत म्हणाले याच्यामध्ये महाराष्ट्र धर्म म्हणजे फक्त करुणा असं नाही, तर त्याच्याबद्दल एक आपल्या स्वतःच्या क्षमतेची जाणीव. आणि म्हणून संत तुकाराम ते म्हणताय की वेदांचा तो अर्थ आम्हासी ठावा, इराणी वावा महानाथा. आणि वेद म्हणजे काय? कॉम्रेड शरद पाटलांनी सांगितलेलं आहे त्या सर्वच ब्राह्मण ज्ञानछावणीच्या विरोधामध्ये जाऊन की वेद म्हणजे आद्य कृषी मायाचे मंत्र आहे. जेव्हा ती स्त्री जी आहे ती गुहेच्या तोंडाशी बसलेली आहे, गरोदर असलेली स्त्री आहे, संपूर्ण पुरुष जे आहेत, टोळीतले तरुण जे आहेत, तरुणी जे आहेत त्या शिकारीला गेलेल्या आहेत आणि त्या गुहेच्या तोंडाशी बसलेल्या गरोदर स्त्रीनं जेव्हा कोय टाकली, आंब्याची असेल, जांभळाचं बी असेल, ते टाकलं आणि तिच्या लक्षात आलं की झाड उगवतं. तर हा जो निर्मितीचा संबंध आहे तो त्या स्त्रीला कळाला, गरोदर स्त्रीला कळाला. हे जे निर्मितीचं गणित जे आहे, समीकरण जे आहे, ते आद्य मानवाला कळालं आणि त्यानं याच्या संदर्भामध्ये त्याच्या कल्पनेनुसार आदिशक्ती जी आहे त्या आदिशक्तीची प्रार्थना करण्यासाठी हे कृषीमायाचे मंत्र रचले, तेच वेद आहेत. वेदांचा तो अर्थ अम्माचा ठावा म्हणूनच तुकाराम म्हणताय शेतीशी संबंध आहे, तुमचा काय संबंध आहे शेतीशी आणि तर हे आपण पाहिजे दोनदा. तर आपल्या पूर्वजांनी लिहिलेल्या आणि घडवलेल्या इतिहासाची नवी मांडणी या महाराष्ट्र धर्माच्या निमित्तानं करावी लागेल. आणि म्हणून छत्रपती शिवाजी महाराजांनी, छत्रपती संभाजी महाराजांनी या शाक्त धर्माची मांडणी केली महाराष्ट्रामध्ये. छत्रपती शिवाजी महाराजांचा दुसरा राज्याभिषेक जो आहे तोही महाराष्ट्राला सांगायला पाहिजे. हा राज्याभिषेक हा अब्राह्मणी राज्याभिषेक, हा शाक्त राज्याभिषेक आहे सांगायला पाहिजे. म्हणून हा शाक्त धर्म आणि महात्मा फुलेंचा सत्यधर्म जर जो अखंड आत्मा सांगितला, सत्य सर्वांचे आधी, ही वैश्विकता आहे. महाराष्ट्र धर्माची मांडणी जर करत असू तर ती एक प्रादेशिक मांडणी केवळ नाही आहे. तर आपण जेव्हा धर्म ही संकल्पना, खरं तर एक गोष्ट आपण नक्कीच सांगितली पाहिजे आणि जे कॉम्रेड शरद पाटलांनी सांगितलेली आहे.
की धारणा करणारा धर्म ही धर्माची जी व्याख्या आहे ती नंतरच्या कालखंडातली आहे. मूळ धर्म जो आहे तो निसर्ग धर्म आहे, तो आदी धर्म आहे, तो कृषी मायेचा धर्म आहे आणि तो चातुर्वर्ण व्यवस्थेच्या आधीचा धर्म आहे. हा धर्म हा श्रोत धर्म बनलेला आहे आणि म्हणजे श्रुतींचा धर्म बनलेला आहे तो रामायण कालखंडामध्ये, आणि तो स्मृतीचा धर्म म्हणजे स्मार्त धर्म बनलेला आहे तो जाती व्यवस्थेच्या काळामध्ये. स्रोत स्मार्त धर्म जो आहे हा धर्म जो आहे त्याच्या विरोधामध्ये समतेचा धर्म जो निरुती, बळीराजा, गौतम बुद्ध, महावीर आणि बसवेश्वर, चक्रधर आणि छत्रपती शिवाजी महाराजांचा सात शाक्त आणि संपूर्ण वारकरी परंपरेच्या प्रवाहामध्ये वाहत आलेले. तेव्हा हा हा धर्माचा मूळ अर्थ आहे निसर्ग धर्माशी संबंधित, आदी मायेशी संबंधित तो धर्माचा अर्थ आपण महाराष्ट्र धर्माच्या निमित्तानं पुनर्जीवित केला पाहिजे. हे आपण जर करू शकतो तर खऱ्या अर्थानं आपण शिव, शाहू, फुले, आंबेडकर ही नावं घेण्या घेण्यासाठी योग्य आणि पात्र ठरू असं मला वाटतं. आजकाल लोक असं म्हणतात की आपण छत्रपती शिवाजी महाराजांच्या संदर्भात सांगतो, छत्रपती संभाजी महाराजांच्या संदर्भात सांगतो. गोष्ट तितकीच महत्वाची ही पण आहे की या दोघांनी केलेल्या मांडणीच्या संदर्भात आजचा बहुजन समाज काय मानतो आणि ते मांडण्याचं काम प्रवीण दादा तुम्ही महाराष्ट्र धर्माच्या निमित्तानं सुरू केलंय, म्हणून हे अभिमानाचं आणि अभिनंदन. हे आपण सांगितलं पाहिजे ना, पूर्वजांच्या इतिहासाचे पोवाडे गाणं हे काही शौर्याचं प्रतीक नाही. शौर्य ते आहे की आजच्या प्रतिकूल विषमतावादी परिस्थितीमध्ये घुसून या परिस्थितीला पर्यायी असं समतेचं नवीन जग तयार करणं, हे स्वप्न छत्रपती शिवाजी आणि संभाजी महाराजांनी आपल्याला दिलं, जे फुले शाहू आणि बाबासाहेबांनी आपल्याला दिलं, हे स्वप्न आहे आणि हे शौर्य आहे. हा नवा शौर्याचा आणि पराक्रमाचा अर्थ आहे तो ज्ञानक्षेत्रापासून जीवनाच्या सर्व क्षेत्रामध्ये आपण अंगीकारला पाहिजे. आज मराठा शब्दाच्या संदर्भात सांगतात, मराठा ते तुका मिळवावा असं ते सगळ्यांना आपण सांगत असतो, ऐकत असतो. पण शाहीर अमर शेख संयुक्त महाराष्ट्राचा कालखंड आहे आणि संयुक्त महाराष्ट्रासाठी खरं तर आपल्या देशातही आपल्या इतिहासाबद्दल फारच अवहेलना होते. माझे नेते भाई डी पाटील सरांनी लालजी पेन्सिलच्या पुस्तकाला एक मोठी प्रदीर्घ प्रस्तावना लिहिली आणि संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याचा इतिहास थोडासा दुरुस्त करण्याचा प्रयत्न केला. त्याच्यात खोलात मी जात नाही, फक्त एकच गोष्ट सांगतो की आचार्य प्रज्ञा अत्रे, एस एम जोशी आणि भाई श्रीपाद अमृत डांगरे यांनी संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्याला सुरुवात केली. पण खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातली शेतकरी, कष्टकरी, बहुजन समाजातली जनता जी आहे ती जनता या लढ्यामध्ये उतरवण्याचं काम क्रांतिसिंह नाना पाटील, भाई उद्धवराव पाटील आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचे अनुयायी दादासाहेब गायकवाड या तिघांनी आणि यांच्या नेतृत्वाखाली कॉम्रेड शाहीर अमर शेख, कॉम्रेड शाहीर अण्णाभाऊ साठे आणि कॉम्रेड दना गव्हाण या तिघांनी केलं आणि यांनी महाराष्ट्रामध्ये, महाराष्ट्रातल्या ग्रामीण भागामध्ये हा मराठी भाषेच्या अस्तित्वाचा आणि अस्मितेचा लढा दिला. ते जाहीर अमरलेख दिल्लीमध्ये घडले आणि ते महत्वाचं आहे. जागा मराठा जमाना बदलेगा. जेव्हा महाराष्ट्रातला शेतकरी कष्टकरी मराठा बहुजन समाज जो आहे तो जागा होतो तेव्हा तो जमाना बदल बदलवतो, तेव्हा तो दुनिया बदलवतो. आणि म्हणून ह्या महामानवांनी जे आपल्याला सांगितलेलं आहे ते नव्या जमान्यामध्ये पुढे नेणं हे आवश्यक आहे. सत्य धर्माचा उल्लेख झाला. सत्य धर्म याच महाराष्ट्राच्या भूमीवर पुनर्जीवित झालेला नवबौद्ध धर्म आणि याच महाराष्ट्रामध्ये काही काळापूर्वी डॉक्टर आ साळुंके सर आणि सर्व मंडळींनी जो पुरुषोत्तम खेडेकर सर, प्रवीण दादा गायकवाड या सर्वांनी पुनर्जीवित केलेला शिवधर्म, या सर्वांचं एक एकत्रित वैश्विक दर्शन हे आपल्याला महाराष्ट्र धर्माच्या निमित्तानं घडवण्याचं आव्हान हे आपल्या समोर आहे. हे आव्हान आपण पेललं पाहिजे. आणि धारणा करतो तो धर्म याऐवजी जीवन दृष्टी देतो तो धर्म, ही धर्माची नवी व्याख्या आपल्याला पुढे आणते. तर धारणा करण्याचं काम हे वर्णव्यवस्थेच्या आणि जाती व्यवस्थेच्या काळामध्ये धर्मानं केलं. आज धारणा करण्याचं काम भारतीय संविधान करत आहे, तेव्हा संविधानाची जागा कुठलाही धर्म घेऊ शकत नाही. ज्याला कुणाला धर्म सांगायचा असेल त्यांना जीवन दृष्टिकोन सांगावा, आपलं समाजाबद्दलच मत सांगावं, या जगाबद्दलच आकलन सांगावं आणि हा दृष्टिकोनाचा आकलनाचा लढा या पुढच्या काळामध्ये तीव्र होत जाणार आहे. जाती व्यवस्थेचं विषमतेचं समर्थन करणारा ब्राह्मणी धर्म हा या मातीचा धर्म आहे की या देशाला समतेचा आणि स्वातंत्र्याचा लोकशाहीचा संदेश देणारा महाराष्ट्र धर्म हा या या देशाचा धर्म आहे हे आपल्याला सांगावं. मी संयुक्त किसान मोर्चाच्या आंदोलनामध्ये सहभागी होतो तीन एक महिने दिल्लीमध्ये. त्यावेळी मला पंजाबचे शेतकरी भेटले, तेव्हा मी त्यांना म्हटलं की तुम्ही हे दिल्लीपर्यंत का आलात, तुम्ही हे तर खरं पंजाबमधल्या गावोगाव ही लढाई करायला पाहिजे. ते म्हणाले की आम्हाला फार पूर्वीचे अनुभव आहेत, स्वातंत्र्यपूर्वीच्या काळामधले सुद्धा आणि स्वातंत्र्यानंतरच्या सुद्धा एकोणीसशे चौऱ्याऐंशी पण आठवण त्यांनी सांगितली. ते म्हणले आम्हाला तिथंच मारण्यात आलं, कॅनलमधनं आमच्या तरुणांपर्यंत वाहताना आम्ही बघितलेले, आत्ताही तसंच झालं असतं, कारण ही क्रूर राजवट, शेतकरी विरोधी राजवट ही दिल्लीमध्ये बसलेली आहे. आणि म्हणून आम्ही दिल्लीच्या या वेशीवर आलो, जगाच्या वेशीवर, की इथं मारा आता आम्हाला, आमचं म्हणणं आहे शेतकऱ्यांचं कष्टकऱ्यांचं, म्हणून ते ते आलेले आहेत असं त्यांनी सांगितलं. मी त्यांच्याशी बोलत असताना काही लोकांनी पत्रकारांनी त्यांना विचारलं की सरदारजी लोक असं म्हणतात की तुम्ही खूप मागता, तेव्हा ते सरदारजी म्हणाले होय, स्वातंत्र्यासाठी आम्ही बलिदान देत होतो तेव्हा कुणीच म्हणलं नाही की पंजाब आणि सरदारजी खूप काही करताय, थोडं कमी करा.
त्यावेळेस तुम्ही म्हणाला नाही, तेव्हा आम्ही सर्वात जास्त बलिदान दिलेलं आहे. आणि त्यांनी, मी तिथं होतो म्हणून सांगितलं पत्रकारांना की स्वातंत्र्यासाठी लढले आणि समतेसाठी लढलेले पंजाब, पंजाबच्या बरोबर महाराष्ट्र आणि पश्चिम बंगाल ही तीन राज्य हीच लढाई करणारे राज्य आहेत. आणि म्हणून पंजाबमधल्या शिखांनी पर्याय शीख धर्माच्या निमित्तानं जाती व्यवस्थेच्या विरोधामध्ये समतेसाठीचा पर्याय त्यांनी निर्माण केला. महाराष्ट्राची आता वेळ आहे. महाराष्ट्र हा समतेचा, स्वातंत्र्याचा, लोकशाहीचा नवा आदर्श घडवणारा महाराष्ट्र धर्म पुढे येतो, ते काय करतो या देशात आणि जगात लक्ष आहे. त्यासाठी मी आपल्या सर्वांना शुभेच्छा देतो.
आपला चहा सांची चहा. संपर्क nine one three zero zero six one zero six six.
Double nine two three one nine one nine one six.
तुम्ही आपल्या.